नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 12 जून 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपल्याला माहितीच आहे की काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 49,925 ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती, खालच्या बाजूला 49,625 ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती आणि या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण साधारण 49,770च्या आसपास एक सेंटर लाईन सुद्धा दिलेली होती. आणि आज दिवसभर जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आज फ्लॅट ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. फ्लॅट ओपनिंग झाल्यानंतर खाली आलं, खालच्या लेवलचा सपोर्ट घेतला, पुन्हा खालच्या बाजूला जायचा प्रयत्न झाला, पुन्हा सपोर्ट घेतला गेला, एक बाउन्स आला आपल्याला इथे बघू शकता. त्यानंतर वरच्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला गेला, पुन्हा सेलिंग आलं, आता सेंटर लेवलचा सपोर्ट घेतला गेला, परत बाउन्स आला, परत आपल्याला अप्पर लेवलचा रेझिस्टन्स घेतला गेला, पुन्हा इथून सेलिंग आलं, आपल्याला सेंटर लेवलचा सपोर्ट घेतला गेला, ती लेवल ब्रेक झाली, मग खालच्या लेवलचा आपल्याला इथे सपोर्ट घेतला गेला. आज जर तुम्ही बघितलं तर आज आपल्याला एका दिवसामध्ये Intraday मध्ये जर विचार करायचा झाला तर आपल्याला साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे पहिलं खाली गेलं, परत वर, परत खाली, परत वर, अशा पद्धतीनं साधारण आपल्याला एक 150 ते 300 पॉईंटच्या रेंजमध्ये आज बँक निफ्टी राहिलेलं बघायला मिळालं. आपल्या ज्या इम्पॉर्टंट लेवल आहेत, सेंटर लाईन आहे, टार्गेट लेवल आहे, त्या प्रत्येकाला मार्केट किती व्यवस्थित पद्धतीनं रिस्पेक्ट देतं हे आज आपण इथे बघितलेलं आहे. आता मार्केट जर 2 दिवस बघितलं तर तुम्हाला दिसताना असं दिसेल की एक रेंजमध्ये आपल्याला अडकलेलं दिसतंय. आणि असं होण्याचं कारण काय, थोडंसं एकदा इथे वर गेलं होतं किंवा इथे वर गेलं होतं, इथे प्रयत्न झाला होता, पण बऱ्यापैकी 80-90% आपल्याला असं दिसतंय की मार्केट या रेंजमध्ये राहतंय. याचं कारण जर समजून घ्यायचं असेल तुम्हाला तर मार्केटचं सायकल आपल्याला समजून घ्यावं लागतं. मार्केटमध्ये वेगवेगळी सायकल चालू असतात. मागच्या आठवड्यात जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की खूप व्होलॅटिलिटी झाली मार्केटमध्ये, खूप मोठ्या मोठ्या मुवमेंट झाल्या, ट्रेंडिंग झालं आणि त्यामध्ये आपल्याला ऑप्शन बायरचा फायदा झालेला लक्षात येतो. आता ते झालं मागच्या आठवड्यातली गोष्ट. आता सर्व गोष्टी सेटल झालेल्या आहेत. मग अशा वेळेला काय होतं, अशा वेळेला मार्केटमध्ये नवीन काही आपल्याला आपण असं म्हणू शकतो की नवीन आपल्याला असं काही त्याच्यामध्ये ठिणगी मिळत नाही की ज्याच्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला एक मुवमेंट बघायला मिळेल. मग अशा वेळेला आपल्याला मार्केटमध्ये साईडवेज मुवमेंट झालेली बघायला मिळते आणि अनेक वेळेला ज्या वेळेला मोठी मुवमेंट होऊन जाते त्यानंतर आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. साईडवेज मुवमेंटमध्ये ऑप्शन सेलरला फायदा होतो. ऑप्शन बायरला कधी फायदा होतो? जेव्हा मार्केट ट्रेंडिंग असतं आणि खूप मोठ्या मोठ्या मुवमेंट होत असतात तेव्हा ऑप्शन बायरला फायदा होतो. तर ते सायकल संपल्यानंतर आता हे सायकल चालू झालंय. कदाचित आपल्याला ह्यानंतर एक दोन दिवसात असं दिसेल की पुन्हा एकदा थोडंसं ट्रेंडिंग होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये वेगवेगळी सायकल असतात आणि त्यानुसार मार्केट चालत असतं. आता जोपर्यंत ही रेंज प्रॉपर पद्धतीनं ब्रेक करत नाही आणि ब्रेक करून टिकत नाही, क्लोजिंग येत नाही. तुम्ही जर बघितलं तर ह्या प्रत्येक वेळेला काय झालंय, हे वरच्या बाजूला ब्रेकआउट जरी झालं तरी क्लोजिंग पुन्हा खाली येऊन झालंय. फार क्वचित असं झालं असेल की आपल्याला ब्रेकआउट झाल्यानंतर वरच क्लोजिंग आलं. जोपर्यंत ह्या ज्या लाईन्स आहेत म्हणजे साधारण 50,000च्या वर क्लोजिंग येत नाही किंवा आपण असं म्हणू शकतो की 49,500च्या खाली क्लोजिंग येत नाही, तोपर्यंत आपल्याला बँक निफ्टीमध्ये एक मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. तर हे झालं आपल्याला आज काय झालं याचं ॲनालिसिस. आणि उद्या बँक निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी असल्यामुळे त्याचं सुद्धा थोडंसं विस्तृत विश्लेषण आपल्याला आता करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, त्याच्यासाठी मी काय करतो, ह्या सर्व लेवल जे आहेत ह्या सर्व लेवल्स काढून टाकतोय आणि आपल्याला थोडासा बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करायचा आहे. याचं कारण आपल्याला हे चेक करायचं आहे की सध्या काय स्टेजला मार्केटची स्थिती आहे. तुम्ही जर तुम्हाला आठवत असेल तर साधारणपणे हा जो एरिया होता आपण पूर्वी सुद्धा वीकली अनालिसिस करत असताना अनेक वेळेला बघितलेला आहे की हा एरिया आपल्याला थोडासा काय होता, रेझिस्टन्सचा एरिया पूर्वी आपण झालेला बघितला होता. म्हणजे काय होत होतं की इथे गेल्यानंतर रेझिस्टन्स फेस करून खाली येत होतं, आता इथे गेल्यानंतर रेझिस्टन्स फेस करून खाली येत होतं. त्यानंतर इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये धामधुमीमध्ये गॅपअप ओपन झालं, नंतर खूप सेलिंग झालं. आता काय झालंय, आता खऱ्या अर्थानं कुठलाही इव्हेंट नसताना, कुठलाही ट्रिगर नसताना मार्केट ह्या झोनमध्ये आलेलं आहे. आता पूर्वी ह्या झोनमध्ये रेझिस्टन्स फेस केलाय तर ह्या झोनमध्ये आता सुद्धा आपल्याला रेझिस्टन्स फेस केला जाताना बघायला मिळतोय. म्हणून तुमच्या लक्षात येईल की कंटिन्युअस, म्हणजे इथे जर ही कॅन्डल बघितली तर रेझिस्टन्स फेस केला, आपण आत आलो. आता ह्या आत आल्यानंतर ह्याच्यात अडकून पडल्यासारखं आपल्याला दिसतंय. लेवल कुठले आहेत? 49,475 ते 49,975. म्हणजे ढोबळमानानं मी ज्या लेवल तुम्हाला सांगितल्या होत्या 49,500 ते 50,000, तर ह्या लेवलच्या बाहेर जोपर्यंत आता वर तरी किंवा खाली तरी क्लोजिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला आता अशा पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळू शकते. पण निफ्टी किंवा बँक निफ्टी हे इंडेक्स फार काळ एका रेंजमध्ये अडकून पडू शकत नाहीत. त्यामुळे काय होईल, आपल्याला वरच्या साईडला हे पॉज घेत आहे, कदाचित उद्या किंवा परवा आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. अर्थात असं धरून तुम्ही काही लगेच त्याच्यावर ट्रेड घ्यायचा नाही. मार्केटमध्ये आपण आपल्याला अंदाज करता येणं ही वेगळी गोष्ट आहे आणि मार्केट त्या पद्धतीनं बिहेव होणं ही वेगळी गोष्ट आहे. तर जसं प्राइस ॲक्शन दिसेल त्यानंतरच मग आपल्याला निर्णय घेता येईल. आणि प्राइस ॲक्शन आपल्याला कशी समजेल, क्लोजिंग ह्या दोन लेवलपैकी च्या बाहेर आपल्याला झालेलं दिसलं पाहिजे. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उद्या काय होऊ शकतं याचं अनालिसिस करूया. त्यासाठी मी काय केलं, इथे मी बँक निफ्टीमध्ये important level, centre line, target level वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत. आज थोडंसं मी काय झालं की इथे तुम्हाला लेवल्स लिहायला विसरलोय. तर ही लेवल जी आहे ही आपण घेतलेली आहे 49,975ची. मी तुम्हाला आता इथे साईड बाय साईड लिहूनच दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही लेवल जी आहे ही आहे 49,975ची. तर आपण इथे 49,975 लिहिलंय. ज्यांना मोबाईलवर बघत असतील आणि ज्यांना हे स्क्रीनवर वाचता येत नसेल किंवा लाईन्स दिसत नसतील त्यांच्यासाठी आपण इथे लिहून देतोय. ही जी लेवल आहे ही 49,600ची लेवल आहे, तर ते मी तुम्हाला इथे लिहितोय. 49,600ची खालची लेवल आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की ह्या दोन लेवलमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे. तर त्याच्यामुळे आपण काय केलं, एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. सेंटर लाईन काय करतो, ही एक्झॅक्ट लाईन कुठल्या पॉइंटला आहे वजा हे करतो, भागिले 2 करतो, जी लाईन येईल ती काढतो. इथे लिहिताना आपण काय करतो, राऊंड फिगर लिहितो, बरोबर. पण इथे प्रत्यक्षात काही राऊंड फिगरला लो बनलेला नसतो किंवा राऊंड फिगरला हाय बनलेला नसतो. त्या दोघांचा आपल्याला मध्य काढून ती लेवल काढायची आहे. म्हणून तुमच्या लक्षात येईल की सेंटर लाईन आपली कधीच राऊंड फिगरला येत नाही, 49,792ला आलेली आहे. तर आता काय होऊ शकतं, उद्या आता 705च्या आसपास म्हणजे क्लोजिंग जे आलंय ते इथे आलेलं आहे, म्हणजे दिसताना आपल्याला चार्टवर इथे दिसत असलं तरी क्लोजिंग इथे आलेलं आहे. उद्या थोडंसं गॅपअप ओपन झालं आणि 49,800च्या वर टिकत असेल पुन्हा, तर मग काय होऊ शकतं, एकदा 50,000 किंवा 49,975 या लेवलला एकदा रेझिस्टन्स फेस होऊ शकतो आणि तो फेस झाला, थोडंसं खाली आलं आणि पुन्हा वर जात असेल तर मात्र आपल्याला काय होऊ शकतं, मग आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतं. आणि 50,000च्या वर जर टिकायला लागलं तर मी आता थोड्या वेळात तुम्हाला दाखवणार आहे की शॉर्ट कव्हरिंग सुद्धा येऊ शकतं, कारण 50,000ला खूप रेजिस्टन्स आपल्याला आहे. तर त्यामुळे उद्या जर गॅपअप ओपन होऊन वर जात असेल आणि 50,000च्या वर टिकत असेल तर आपल्याला पहिलं टार्गेट कोणतं येणार आहे? 50,075. त्याच्यावरचं टार्गेट कुठलं येणार आहे? त्याच्यावरचं टार्गेट येणार आहे 50,175. आणि त्याच्यावरचं आपल्याला कुठलं टार्गेट बघायला मिळू शकतं? तर त्याच्यावरचं टार्गेट आपल्याला दिसतं 49,275. अशा पद्धतीनं आपल्याला जाऊ शकतं. त्याच्यासाठी 50,000च्या वर आपल्याला एक 15-20 मिनिटं 25 मिनिटं टिकलं पाहिजे, तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि त्यामुळे आपण वर जाऊ शकतो. हे झालं वर जाणार असेल तर 50,000च्या वर टिकलं पाहिजे. नुसतं एकदा गेलं आणि लगेच खाली आलं असं होत असेल तर त्याला काही अर्थ नाही. तर ती गोष्ट आपल्याला इथे समजून घ्यायची आहे की नुसतं वर गेलं आणि खाली आलं असं व्हायला नकोय, तर काय व्हायला पाहिजे की वर जाऊन टिकलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊया आणि मी तुम्हाला इथे दाखवतो की जर समजा ह्या इथे फ्लॅट ओपन झालं, 700च्या आसपासच ओपन झालं आणि काही कारणामुळे 49,600ची लेवल ब्रेक केली. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की 49,600 आणि 49,500 हा सपोर्ट झोन आहे. तुम्ही इथे सुद्धा चेक करू शकता, ह्या दोन लेवलला तुम्हाला लक्षात येईल सपोर्ट घेतला गेलाय. मागे जाऊन सुद्धा चेक करू शकता, कारण 49,500 ही जी लेवल आहे ही सपोर्टची लेवल आहे, इथे पुट रायटिंग झालेलं आहे. जर समजा इथूनही खाली जात असेल आणि एक 5 मिनिटं 10 मिनिटं वर टिकायचं असेल तर 15-20 मिनिटं टिकलं पाहिजे, 25 मिनिटं टिकलं पाहिजे. खाली एक 10 मिनिटं जरी टिकलं तरी, कारण काय असतं, तेजी करणारे जे ट्रेडर असतात ते थोडेसे भित्रे असतात, मंदी करणारे जे ट्रेडर असतात ते थोडेसे धीट असतात. त्यामुळे वर टिकलं पाहिजे. तर मंदी करणारे ट्रेडर कधी घाबरतील, वर जायला लागलं तर 15, 20, 25 मिनिटं जर वरच टिकतंय आणि खाली येत नाही तर मग ते <clears throat> short covering करायला लागतील आणि मग वर जाऊ शकतं. मात्र तेजी करणारे जे ट्रेडर असतात ते थोडेसे मी सांगितलं तसं भित्रे असल्यामुळे एक 5-10 मिनिटं जरी खाली राहिलं 49,500च्या आपल्याला ब्रेकडाऊन होऊ शकतं आणि 49,400, 49,300, कदाचित 49,200च्या दिशेनं सुद्धा वाटचाल होऊ शकते. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत काय होणार, तोपर्यंत आपल्याला साईडवेज बघायला मिळणार. आणि हे कधी होऊ शकतं तर माझ्या मते सकाळच्या वेळेत साईडवेज होईल आणि दुपारनंतर मग ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं प्राइस ॲक्शननुसार अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला ओपन इंटरेस्टनुसार अनालिसिस करायचं. तर त्याच्यासाठी मी ओपन इंटरेस्टचं हे लावतोय. थोडंसं आपण काय करूया, आपल्या ज्या लेवल आहेत थोड्याशा हे करून ठेवूया, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला आता काय दिसतंय, मी ओपन इंटरेस्ट प्रोफाईल लावलंय आणि आपल्याला फक्त 12 जूनचा डेटा घेतलेला आहे. ओपन इंटरेस्ट किती दिसतोय, कुठे दिसतोय म्हणजे आपल्याला लक्षात येईल. तुम्हाला लक्षात येईल 50,000ला बघा, सगळ्यात मोठा लाल स्तंभ जो आहे तो 50,000ला आहे. 50,000 हा रेझिस्टन्स लेवल आहे आणि स्ट्रॉंग रेझिस्टन्स लेवल आहे. म्हणून तुम्ही मागे जाऊन जर चेक केलं, 50,000च्या वर गेलं खाली आलं, 50,000च्या वर गेलं खाली आलं. ह्याचं कारण काय, 50,000 स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. उद्या जर गॅपअप ओपन झालं आणि वर टिकलं तर ज्या ज्या लोकांनी इथे कॉल राईट करून ठेवलेले आहेत, कॉल शॉर्ट सेल केलेले आहेत, त्यांना लॉस व्हायला लागेल किंवा त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागेल. आणि ते काय करतील, उद्या एक्सपायरी असल्यामुळे शॉर्ट कव्हर करतील. आणि ह्याच्या खाली सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय की बऱ्यापैकी इथे व्हॉल्यूम आहे शॉर्ट केलेल्यांचा, म्हणजे कॉल ज्यांनी शॉर्ट केलेत त्यांची संख्या खूप जास्त आहे. त्यामुळे उद्या जर वर जायला लागलं तर हे सर्व लोक जे आहेत हे सर्व लोक काय करतील, शॉर्ट कव्हरिंग करतील आणि त्यामुळे आपण वर जाऊ शकतो. कुठपर्यंत जाऊ शकतो, 50,200 किंवा 50,250 ह्या लेवलपर्यंत आपण जाऊ शकतो. असं चित्र आपल्याला शॉर्ट कव्हरिंगनं. त्याच्यामध्ये बायरचा जर सपोर्ट मिळाला तर मग 50,300 वगैरेची लेवल सुद्धा आपल्याला टच झालेली दिसू शकते. तर हे झालं वर जात असेल तर. खाली येत असेल तर काय चित्र आहे, खाली येत असेल तर आपल्याला 49,000ला स्ट्रॉंग सपोर्ट दिसतोय, त्याच्या खालोखाल दिसतोय 49,500ला. मग इथे आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, खाली येताना सुद्धा आपल्याला 49,500 लेवल जोपर्यंत तुटत नाही, कारण लॉंग अनवाइंडिंग जसं वर जाण्यासाठी शॉर्ट कव्हरिंग होणं आवश्यक आहे, खाली येण्यासाठी लॉंग अनवाइंडिंग होणं आवश्यक आहे. ज्यांनी ज्यांनी इथे पुट राईट करून ठेवलेत, लॉंग पोझिशन घेतल्यात, मार्केट जर खाली यायला लागलं तर ह्यांना लॉस व्हायला लागणार आणि अशा वेळेला ते आपल्या पोझिशन सोडतील, त्याला लॉंग अनवाइंडिंग असं म्हणणार. आणि मग त्यावेळेला काय होऊ शकतं, आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळू शकतं. जर तुम्ही इथे बघितलं रेझिस्टन्सच्या तुलनेत आपल्याला सपोर्ट तेवढा दिसत नाहीये, पण उद्या जर गॅप अप ओपन होऊन किंवा वर जात असेल, 50,000च्या वर टिकत असेल, हे चित्र आपल्याला बदललेलं बघायला मिळू शकतं. तर हे झालं ओव्हरऑल पोझिशन कशी आहे ओपन इंटरेस्टची. आता मी तुम्हाला आज कशी पोझिशन तयार झाली आहे हे दाखवतो. चेंज इन ओपन इंटरेस्ट घेतोय. चेंज इन ओपन इंटरेस्ट बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की आज सपोर्ट चांगल्या पद्धतीनं तयार झालाय बघा, म्हणजे रेझिस्टन्सच्या तुलनेमध्ये सपोर्ट चांगला तयार झालाय. म्हणजे इथे बघा सगळ्यात जास्त 49,500ला चांगला सपोर्ट तयार झालाय, खाली पण चांगला सपोर्ट झालाय, तेवढा रेझिस्टन्स तयार झाला नाहीये. म्हणजे आपल्याला ह्याच्यातून एक अंदाज असा येऊ शकतो की उद्या गॅपअप ओपन होऊन मार्केट कदाचित, म्हणजे आज खाली जातंय असं दाखवून उद्या कदाचित वर जाण्याची शक्यता. अर्थात ही काही गॅरंटी नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. मार्केटमध्ये आपण अशी कुठलीच गॅरंटी देऊ शकत नाही, पण डेटा काय दाखवतोय आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. डेटा आपल्याला दाखवतोय की खाली चांगला सपोर्ट तयार झालाय, उद्या गॅपअप ओपन झालं तर शॉर्ट कव्हरिंग होण्याची शक्यता आपल्याला जास्त दिसते. पण ह्याचा उलटा पण अर्थ आहे, काही कारणामुळे जर मार्केट खाली जायला लागलं तर आजच ज्यांनी ह्या लॉंग पोझिशन म्हणजे हे हिरवे स्तंभ दिसत आहेत, ज्यांनी तेजीच्या पोझिशन बनवल्या आहेत त्या सगळ्यांना लॉसेस व्हायला लागतील आणि मग आपल्याला लॉंग अनवाइंडिंग होऊन खूप आपण खाली पण जाऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर त्यामुळे 49,500ची लेवल किंवा 50,000ची लेवल ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅरंटीनं सांगता येणार नाही. हे आपल्याला इथे बँक निफ्टीच्या चार्टवरनं आणि ह्या विस्तृत ॲनालिसिसवरनं तुमच्याही लक्षात आलं असेल. तर हे झालं बँक निफ्टीचं विस्तृत ॲनालिसिस, कारण आपल्याला माहिती आहे की उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि निफ्टीचा चार्ट ओपन करूया. निफ्टीचं सुद्धा मी तुम्हाला ॲनालिसिस सांगतोय. तर निफ्टीचा चार्ट इथे आपण ओपन केलाय आणि निफ्टीचा चार्ट थोडासा झूम करूया म्हणजे स्क्रीनवर तुम्हाला व्यवस्थित सर्व लेवल्स दिसू शकतील. तर इथे आपण निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. ओके, ठीक आहे. तर इथे तुम्हाला दिसतंय की वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आपण 23,275 ठेवली आहे, खाली 23,225 ठेवली आहे आणि 23,225 आणि वरच्या बाजूला बघितलं तर 23,000 इथे 275 लिहिलं आहे, ॲक्च्युली ही 375 आहे. आज थोडंसं गडबड झालेली दिसते माझ्याकडून. तर ही आपल्याला 23,375ची लेवल आहे. तर इथे आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे की सेम रूल लक्षात ठेवा. मागचे 2-3 दिवस आपल्याला इथे दिसतंय की साईडवेज आपल्याला मुवमेंट होताना दिसते. ह्या रेंजमध्ये अडकलेलं आहे. ब्रेकआउट यायचं असेल, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, कारण उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी झाली की परवा निफ्टीची एक्सपायरी आहे, त्यामुळे आपल्याला आता हे दोन्ही इंडेक्स ब्रेकआउटला आल्यासारखे दिसत आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं, खाली जाते जाते असं दाखवलं जातं, दुसऱ्या दिवशी गॅपअप ओपन होऊन वर जाऊन वरच्या दिशेनं ब्रेकआउट येऊ शकतो, अशी शक्यता अनेक वेळा आपण बघितलेली आहे. तर त्यामुळे ओपनिंग कसं होतंय, गॅपअप ओपन होऊन जर वर जायला लागलं तर मग काय होईल आपल्याला माहितीच आहे, शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं आणि 23,375च्या वर टिकलं तर 23,425, 23,475 आणि 23,525 अशा लेवल्स आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर काही कारणामुळे खाली जात असेल आणि 23,225 ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, 23,175, 23,125 आणि 23,075 अशा लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आपण आज 23,310 ही सेंटर लेवल दिलेली आहे. तर या पद्धतीनं झालं निफ्टीचं ॲनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्ही पाहिजे असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सर्व important level, centre line, target level सर्व आपल्याला स्क्रीनवर दिसतंय.
हा आहे फिन निफ्टीचा चार्ट. फिन निफ्टीच्या चार्टचं तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सेंटर लाईन आहे 22,155ला. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा आपला जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, त्या इंडेक्सचा चार्ट सुद्धा तुम्हाला दाखवतो. बाकी विश्लेषण सेम पद्धतीनंच आपल्याला करायचं आहे. हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा स्टॉक चार्ट. मी तुम्हाला इथे ओके, तर तुम्हाला इथे सेंटर लाईन, दोन्ही इम्पॉर्टंट लेवल, वरचे 3 टार्गेट, खालचे 3 टार्गेट दिसत आहेत. तुम्ही पाहिजे असेल तर ह्याचाही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि ह्याच पद्धतीनं तुम्ही ह्या दोन्ही इंडेक्समध्ये सुद्धा विश्लेषण करू शकता. हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर आणतोय आणि इथे आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम 15 मिनिटावरून डेली टाइम फ्रेमला आणायची आहे. मी काल जे तुम्हाला स्टॉक सांगितले होते, आज आपल्याला काय करायचं, त्या स्टॉकमध्ये थोडंसं फॉलोअप विश्लेषण करायचं आहे. तर सगळ्यात पहिला स्टॉक आपण बघितला होता तो होता टेक महिंद्राचा. टेक महिंद्रा या IT कंपनीमध्ये आपल्याला काय दिसलं होतं काल, तर एक ब्रेकआउट आलेला दिसला परवाच्या दिवशी आणि ब्रेकआउट आपल्याला फेल होतो की काय अशी परिस्थिती निर्माण होताना दिसली कालच्या दिवशी. म्हणजे काय, तर एक ब्रेकआउट आला, लेवल टेस्ट करायला खाली आलं. आता जर तुम्ही बघितलं तर आता पॉज घेतलाय, म्हणजे वर गेलं, खाली आलं आणि आता पॉज घेतलाय, इनसाइड कॅन्डल बनली आहे. ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीने इनसाइड कॅन्डल बनते आपल्याला काय होतं, आता मला सेलिंग करायचं असतं, आजच सेलिंग करायचं असतं आणि आजच हा लो तुटला असता तर मी सेल केलं असतं, मला स्टॉप लॉस एवढ्या वर ठेवायला लागला असता, बरोबर. आता उद्या काय होईल, आपल्याला आजचा हाय आणि लो लहान असल्यामुळे उद्या जर बाय करायचं झालं तर स्टॉप लॉस मला ह्या जो लो आहे त्याच्या थोडासा खाली ठेवता येईल, लहान स्टॉप लॉस मिळेल मला ट्रेड घ्यायला. किंवा जर सेल करायचं असेल मला खाली जाताना तर हा जो आजचा हाय आहे त्याच्यावर स्टॉप लॉस, म्हणजे काल आपल्याला स्टॉप लॉस किंवा आज स्टॉप लॉस मला ह्याच्यावर लावावा लागला असता, पण उद्या मला उद्यासाठी काय होईल, स्टॉप लॉस माझा लहान झाला. आणि अशा वेळेला जेव्हा आपल्याला ट्रेड मिळतो ना तेव्हा त्याच्यामध्ये रिस्क रिवॉर्ड रेशो चांगल्या पद्धतीनं मिळू शकतो. काय होईल, आता दोन्ही गोष्टी होऊ शकतात, 50-50% आहे. आजचा जर हाय ब्रेक झाला तर पुन्हा तेजी होऊ शकते. हा हाय जो आहे 1380, 1390, 1405 ह्या लेवल आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. मात्र जर हा लो तुटला तर काय होऊ शकतं, 1350च्या खाली जायला लागलं, हा लो तुटला 1347चा वगैरे किंवा 1345चा, तर मग आपण खाली येऊ शकतो 1320ला वगैरे. नंतर ह्या दोघांमध्ये आपल्याला बरंचसं अंतर आहे, म्हणजे 50 पॉईंटचं अंतर आहे, त्यामुळे साधारणपणे याच्या 50% घेऊन आपण 1295च्या आसपास एक टार्गेट ठेवू शकतो, 1270च्या आसपास, अशा पद्धतीनं मग खाली सुद्धा येऊ शकतो. तर त्यामुळे आता टेक महिंद्रामध्ये काय होईल, एक तर तेजी होईल किंवा मंदी होईल. समजणार कसं? आजचा हाय तुटला, वर टिकला समजा थोडा वेळ, तेजी होऊ शकते. आजचा लो ब्रेक झाला, खाली टिकलं, मंदी होऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. पुढचा आपला स्टॉक जो आहे तो आहे इन्फोसिस. इन्फी या स्टॉकमध्ये सेम त्यासारखंच होतं टेक महिंद्रासारखं, इनसाइड कॅन्डल बनली होती, ब्रेकआउट दिला होता, ब्रेकआउट आपण पुन्हा खाली आलो होतं. आता आपल्याला इथे खाली जाताना दिसतंय. थोडंसं जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर कालचा लो ब्रेक झालेला दिसतोय, शूटिंग स्टार सारखी कॅन्डल बनलेली दिसते. त्यामुळे जर समजा आजचा लो सुद्धा पुन्हा ब्रेक होत असेल आणि एक 5-10 मिनिटं याच्या खाली टिकत असेल तर इन्फीमध्ये सुद्धा सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. टेक महिंद्राप्रमाणेच पूर्ण विश्लेषण करायचं आहे, मात्र टेक महिंद्रापेक्षा इन्फोसिसचा स्टॉक आपल्याला जास्त बिअरिश वाटतोय. टेक महिंद्राचा स्टॉक आपल्याला काय दिसतोय, 50-50 दिसतोय. इन्फोसिसचा स्टॉक आपल्याला जर बघायला गेलं तर 60-75%, 60 to 70% आपल्याला बेअरिश झालेला दिसतोय. पुढचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे Gas Authority of India Limited, गेलचा stock आहे. काल आपण बघितलं होतं की इथे बेअरिश इनगल्फिंग पॅटर्न झालेला होता आणि हा बेअरिश इनगल्फिंग पॅटर्न जर लो ब्रेक झाला असता तर सेलिंग आलं असतं. आज काय झालं बघा, आज फ्लॅट ओपनिंग झालं, लो काही ब्रेक झाला नाही, तेजी झाली. त्यामुळे काय झालं, हा बेरिश इनगल्फिंग पॅटर्न जो होता तो फेल गेला, म्हणजे त्यांना आपल्याला ट्रेड दिला नाही. आता काय झालंय, आता इनसाइड बार कॅन्डल बनलेली आहे. ज्या दिशेनं वरच्या दिशेनं जर आजचा हाय ब्रेक झाला तर काय होईल, तेजी बघायला मिळेल. खालच्या दिशेनं जर आजचा लो ब्रेक झाला तर मंदी बघायला मिळेल. आता स्टॉप लॉस आपल्याला हळूहळू लहान लहान लावता येण्याची परिस्थिती निर्माण होतीये. तर ह्या पद्धतीनं विश्लेषण करायचं असतं. हा होता GAIL, Gas Authority of India Limited. तिसरा स्टॉक आहे, सॉरी चौथा स्टॉक आहे, IT मधला तिसरा स्टॉक आहे विप्रोचा. विप्रोमध्ये सुद्धा सेम कंडिशन झाली आहे बघा, फक्त इथे काय झालंय, आज आपण कालचा लो ब्रेक केला नाही, इनसाइड बार बनलाय आणि आपल्याला बेअरिश दिसतोय. जर समजा हा लो तुटत असेल इथे सुद्धा सेलिंग होऊ शकतं आणि ही गॅप भरायला पुन्हा एकदा खाली येऊ शकतो. म्हणजे इथपर्यंतच टार्गेट जास्तीत जास्त ठेवायला लागेल सुरुवातीच्या काळात. नंतर मग आपण इथे काय होतंय ते बघून मग टार्गेट चेंज करायचं का आपल्याला रिव्हर्सल बघायचं हे आपल्याला बघता येऊ शकतं. ही गॅप भरायला येऊ शकतो, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं आपल्याला इंडेक्स सोबतच चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लाईक करा, कसा वाटतोय काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य द्या. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.